बातमी महत्त्वाची आहे. सायन पनवेल मार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे. नेरुळ ते बेलापूर पर्यंत ही वाहतूक कोंडी झालेली आहे. मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या मार्गिकेवर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. मुंबईला जाणाऱ्या नागरिकांना वाहतूक कोंडीचा मोठा सामना करावा लागतोय. तर आपण बघतोय सायन पनवेल हायवेवर ही वाहतूक कोंडी झालेली आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाहतूक कोंडी झालेली आहे. वाहतूक कोंडीचं कारण नेमकं काय स्पष्ट नाहीये, परंतु मुंबईच्या दिशेने येणाऱ्या ज्या वाहनं आहेत त्यांना या वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या मार्गिकेवर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. काही किलोमीटरपर्यंत या वाहनांच्या रांगा लागल्याचं इथं दिसतंय. मुंबईला जाणाऱ्या नागरिकांना या वाहतूक कोंडीचा मात्र त्रास सहन करावा लागतोय. एक महत्त्वाची बातमी, सायन पनवेल हायवेवर वाहतूक कोंडी झालेली आहे. नवी मुंबईमध्ये आपण बघतोय की कशी वाहतूक कोंडी झालेली आहे आणि याचा फटका हा इथून प्रवास करणाऱ्या सामान्यांना होऊ लागला आहे. अनेक बस, प्रवासी बस आहेत या या वाहतूक कोंडीमध्ये अडकून पडलेल्या आहेत. तसंच अनेक वाहनांमधून प्रवास करणारे जे मुंबईकर आहेत ते देखील मुंबईच्या दिशेने येण्यासाठी निघालेले आहेत, परंतु या प्रचंड मोठ्या वाहतूक कोंडीचा त्यांना सामना करावा लागतोय. काही किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. आणि आता पाहूयात इतरही महत्त्वाच्या बातम्या टॉप फिफ्टीमध्ये. अजित पवारांची तक्रार शिंदेंनी केल्याची माहिती असतानाच दुसरीकडे शिंदेंनी शहांची दुसऱ्यांदा भेट घेतली. सह्याद्री अतिथीगृहावर दोघांमध्ये जवळपास एक तास चर्चा झाली. तेव्हा फडणवीस आणि अजित पवारांशिवाय झालेल्या बैठकीत शहा आणि शिंदेंमध्ये नेमकं काय घडलं याचीच चर्चा आता सुरू झाली आहे. शिंदे आणि अमित शहांच्या भेटीवर ठाकरे गटानं जोरदार टीका केली. पुढच्या काही दिवसांमध्ये काय होणार आहे याचे हे संकेत आहेत असं आदित्य ठाकरेंनी म्हटलंय. तर महाराष्ट्राच्या भल्यासाठी ही भेट होती असं प्रत्युत्तर मंत्री उदय सामंतांनी दिलं. साताऱ्यामध्ये रयत शिक्षण संस्थेच्या बैठकीनिमित्तानं अजित पवार आणि शरद पवार एकत्र आले होते. या बैठकीचा एक व्हिडिओ समोर आलेला आहे. या व्हिडिओमध्ये दोन्ही नेते शेजारी शेजारी बसलेले दिसत आहेत. सध्या हा व्हिडिओ जो आहे तो चर्चेचा विषय ठरतोय. बारामतीतील विद्यार्थ्यांना चष्मे वाटप करताना अजित पवार डॉक्टरांच्या भूमिकेत दिसले. गाजर खाल्ल्यानं चष्म्याचा नंबर कमी होतो, तुम्हाला जर मित्रांनी मैत्रिणींनी चष्मा घालण्यावरून हिणवलं तर त्यांचं ऐकू नका असा सल्ला अजित पवारांनी विद्यार्थ्यांना दिला आहे. येणाऱ्या पावसाळ्यामध्ये एकशे तीन टक्के पाऊस पडणार आहे. नेहमीपेक्षा तीन टक्के पाऊस जास्त पडणार असल्याची माहिती अजित पवारांनी दिली. पावसाबद्दलचा हा अंदाज परमेश्वर कृपेनं खरा ठरावा अशी देखील इच्छा अजित पवारांनी बोलून दाखवलेली आहे. ते बारामतीमध्ये बोलत होते.
पुणे जिल्हा नियोजन समितीच्या निधी वाटपावरून खासदार डॉक्टर अमोल कोल्हेंनी उपमुख्यमंत्री अजित पवारांना थेट जाब विचारला. त्यांना तीन वर्षांच्या निधी वाटपाची श्वेतपत्रिका काढण्याचं आव्हान दिलं. कोल्हेंनी हा निधी सामान्य जनतेच्या करातून आल्याची आठवण करून देत खणखणीत शब्दात सवाल विचारले आहेत. निधी वाटपाच्या मुद्द्यावरून भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार यांनी मोठं विधान केलंय. एकनाथ शिंदे अमित शहांकडे तक्रार करणार नाहीत, कॅबिनेटमध्ये ते थेट अजित पवारांना जाब विचारतील असं मुनगंटीवार यांनी म्हटलंय. निधी वाटपावरून खासदार अमोल कोल्हेंनी शिंदे गटावर जोरदार हल्लाबोल केला. सासूसाठी भांडणं केली आणि शेवटी सासूच वाट्याला आली असा टोला कोल्हेंनी लगावला. महायुतीत काही आलबेल नाही असं देखील ते पुढे म्हणाले. लालबागचा राजा मंडळाचे सचिव सुधीर साळवींची ठाकरे गटाच्या सचिवपदी नियुक्ती झाल्यानंतर शिवसैनिकांनी मातोश्रीवर ठाकरेंची भेट घेतली आणि यावेळेस आता आपलं लक्ष मुंबई महानगरपालिका आहे, त्यामुळेच सुधीर साळवींना मोठं पद दिलं असून मुंबई आणि महाराष्ट्रावर संकट बाजूला टाकण्यासाठी एकजूट दाखवा असं आवाहन ठाकरेंनी केलं आहे. संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांना मंत्री अतुल सावे यांनी कानपिचक्या दिल्या. एका कार्यक्रमासाठी संजय शिरसाट यांना उशीर झाल्यानं मंत्री अतुल सावे हे चिडले आणि खैरे साहेबांसारखं करू नका असा टोला अतुल सावेंना शिरसाट यांनी लगावला. फडणवीसांनी तटकरेंच्या घरी जाऊन स्नेहभोजन केल्यावरून दमानी यांनी जोरदार हल्लाबोल केलाय. ज्यांचे घोटाळे काढले, फडणवीसांना कागदपत्र पुरवली, त्यांच्याच घरी जाऊन स्नेहभोजन करताय. भाजपनं फक्त राजकारण केल्याची टीका दमानी यांनी केली. मुंबईच्या पाणी प्रश्नावरून आदित्य ठाकरे आक्रमक झाले. पालिकेला दिलेली डेडलाईन संपली आहे, त्यामुळे आता प्रत्येक वॉर्ड ऑफिसवर मोर्चा काढण्याचा इशारा आदित्य ठाकरे यांनी दिलाय. मुंबईमध्ये वॉटर टँकर संपावर आहेत आणि त्यामुळे अनेक भागात पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. नागपूरचे भूषण गवई भारताचे बावन्नावे सरन्यायाधीश होणार आहेत. विद्यमान सरन्यायाधीश संजीव खन्ना हे तेरा मे रोजी निवृत्त होतील. गवईंची सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी चोवीस मे दोन हजार एकोणीसमध्ये नियुक्ती झाली होती. आता चौदा मेला ते सरन्यायाधीश पदाची शपथ घेणार आहेत, तर तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला ते निवृत्त होतील. राज्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत सरकारची भूमिका सकारात्मक आहे. शेतकऱ्याला कर्जमुक्त करून त्यांचं मनोबल वाढवण्याचं शासनाचं धोरण असल्याची माहिती मंत्री संजय राठोड यांनी दिली. शेतकऱ्यांबाबत कॅबिनेट बैठकीत चर्चा झाल्याचं देखील राठोड यांनी सांगितलं आहे. रत्नागिरीमध्ये पालकमंत्री उदय सामंतांनी पोलीस आणि अधिकाऱ्यांची तातडीची बैठक घेतली. अंमली पदार्थ मुक्त जिल्हा करण्यासाठी म्हणून कडक कारवाई करण्याच्या सूचना त्यांनी पोलिसांना दिल्या आहेत. आम्हाला न्याय द्या अशी मागणी विशाल गवळीच्या आईनं केली, तर विशालच्या आत्महत्येवरच बहिणीनं संशय व्यक्त केलेला आहे. विशाल गवळी जेलमध्ये फाशी कसा घेऊ शकतो, यावेळी जेल प्रशासन काय करत होतं असा सवाल विशाल गवळीच्या बहिणीनं विचारला आहे.
कल्याण अत्याचार प्रकरणी आरोपी विशाल गवळीचा गुंड भाऊ आकाश गवळीची दहशत अद्यापही सुरूच आहे. विशालचं कुटुंब राहत असलेल्या परिसरात रामनवमी आणि साई भंडाऱ्यासाठी सर्व मंडप चालकांना त्यानं धमकी दिल्याची माहिती समोर आलेली आहे. या प्रकरणी पोलिसात तक्रार करण्यात आली असून यामुळे पोलीस यंत्रणा काय कारवाई करते यावर सगळ्यांचंच लक्ष लागलं आहे. नराधम विशाल गवळीला फाशीची शिक्षा होणार होती, त्या भीतीपोटी त्यानं आत्महत्या केली. जे झालं ते बरं झालं, पीडितेच्या आई वडिलांना न्याय मिळाला अशी प्रतिक्रिया कल्याणचे आमदार सुलभा गायकवाड यांनी दिलेली आहे. न्यायालयानं फाशीची शिक्षा दिली असती तर असं कृत्य करणाऱ्या नराधमांना जरब बसली असती असं देखील त्यांनी पुढे म्हटलं आहे. जालन्यातील शेतकऱ्यांवर आंदोलनाची वेळ आलेली आहे. पाण्याअभावी पिकं करपून आणि सुकून चालल्यामुळे शेतकरी आक्रमक झालाय. आज पाणी सोडलं नाही तर उद्यापासून कालव्यावर उपोषणाला बसणार असा इशारा शेतकऱ्यांनी दिलेला आहे. तसंच जोगलादेवी बंधाऱ्यामध्ये जायकवाडीच्या डाव्या कालव्यातून पाणी सोडण्यात यावं अशी मागणी त्यांनी केलेली आहे. लातूरच्या अहमदपूरमध्ये भारतीय दलित पॅन्थरकडून महाबोधी विहार मुक्त अभियान आणि संविधान बचाव रॅली काढण्यात आली आणि या रॅलीत मोठ्या संख्येनं दलित पॅन्थर संघटनेचे कार्यकर्ते आणि समाजबांधव उपस्थित होते. नाशिकमध्ये भर रस्त्यात एका रिक्षाचालकानं नग्न होत अश्लील हावभाव करत एका महिलेचा विनयभंग केलाय. महिलेच्या तक्रारीनंतर मुंबई नाका पोलिसांनी या आरोपीला अटक केली. आरोपी रिक्षाचालकाचं नाव हे मिझान रजा उर्फ मल्ला सादिक शेख असं असून तो सराईत गुन्हेगार आहे. अंबरनाथमध्ये दुचाकीवरून जात असताना कट मारल्याच्या रागातून एका तरुणावर चाकू हल्ला झालाय. अंबरनाथच्या दुर्गादेवी पाडा भागामध्ये ही घटना घडली. जखमीवर शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या प्रकरणी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करतायत. मीरा रोड रस्त्यावरील एल आर तिवारी कॉलेजच्या रस्त्यावर दोन चोरट्यांनी एका महिलेचं मंगळसूत्र लंपास केलं होतं. या प्रकरणी मीरा रोड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्यानंतर अवघ्या चोवीस तासात गुन्हे शाखेनं त्यांना बेड्या ठोकल्या. नंदुरबारच्या धडगावातील बिलगावाच्या जंगलामध्ये वनविभागानं धडक मारलेली आहे. यावेळेस नाल्यात लपून ठेवलेली त्रेपन्न हजारांच्या सोळा सागवान दांड्या जप्त करण्यात आलेल्या आहेत. दरम्यान आरोपी फरार झाला असून त्याचा शोध सुरू आहे. नाशिकच्या येवला शहरात अवकाळी पावसानं संध्याकाळच्या सुमारास हजेरी लावली. शहरातील एका मस्जिदवर वीज कोसळल्यामुळे मशिदीच्या मिनाराचा भाग जो आहे तो कोसळला तर काय शॉर्ट सर्किट झाला आणि त्यामुळे इलेक्ट्रॉनिक उपकरणं जी आहेत ती सम ती आणि वायरिंगचं देखील प्रचंड नुकसान झालं. सुदैवानं इथं कुठलीही जीवितहानी झालेली नाही.
नांदेडच्या देगलूर हाणेगाव रस्त्यावर कर्नाटकच्या बसला अपघात झालेला आहे. चालकाचा ताबा सुटल्यामुळे गाडी थेट रस्त्याच्या बाजूला असलेल्या झुडपांमध्ये शिरली. यावेळेस कोणतीही जीवितहानी झालेली नाही, मात्र पाच ते सहा प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. समृद्धी महामार्गावर डोणगाव जवळील पुलाखालून जाणारं एक मोठं ट्रेलर दोन तास तिथं अडकून पडलं होतं. मात्र दोन तासांच्या अथक प्रयत्नानंतर हे ट्रेलर काढण्यात यश आलेलं आहे. त्यामुळे समृद्धी महामार्गावरून जाणाऱ्या उंच आणि जड वाहनांमुळे महामार्गाच्या पुलांना धोका होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. राज्यासह कोकणात उन्हाचा कडाका हा चांगलाच वाढला आहे. मात्र कोकणात पर्यटकांचा उत्साह काही कमी होत नाहीये. सलग आलेल्या तीन दिवसांच्या सुट्ट्यांमुळे पर्यटकांची कोकणात गर्दी पाहायला मिळतीये. कोकणातील धार्मिक स्थळं, समुद्रकिनारे आणि सह्याद्रीच्या कुशीत असलेली प्रसिद्ध ठिकाणं पर्यटकांनी गजबजली आहेत. उरण येथील पीरवाडी समुद्र किनाऱ्यापासून तीनशे मीटर अंतरावरच्या खडकावर तरुण पर्यटक अडकले होते. वेळीच हे लक्षात येत सागर रक्षक दलाचे मदतनीस त्यांना धावून गेले आणि त्यांना वाचवलेलं आहे. बोटीनं जाऊन सुरक्षा रक्षकांनी पर्यटकांना सुखरूप बाहेर काढलं. चारही तरुण पर्यटक मुंबईतले रहिवासी आहेत. नांदेड हिंगोली राज्य महामार्गावर दुर्घटनाग्रस्त बस आरटीओनं हटवली नसल्यामुळे वाहतुकीत मोठा अडथळा निर्माण झालेला आहे. अनेक दिवसांपासून ही खासगी लक्झरी बस जळालेल्या स्थितीत रस्त्यावरच उभी आहे. या सगळ्या दृश्यांमधून सध्या वाहतूक प्रशासन काय करताय असा सवाल प्रवाशांनी विचारलाय. अजिंठा कॅटामॅरन या बोटीचा वाहतूक परवाना निलंबित करण्यात आलेला आहे. मांडव्याजवळ अजंठा कंपनीच्या कॅटामॅरन या बोटीला अपघात झाला होता. बोटीमध्ये छिद्र पडल्यामुळे बोटीमध्ये पाणी शिरायला सुरुवात झाली होती. पुढील आदेशापर्यंत प्रवासी वाहतूक करण्यास निर्बंध घालण्यात आलेले आहेत. नाशिक जिल्ह्यामध्ये सलग दुसऱ्या दिवशी अवकाळी पावसानं हजेरी लावली. नाशिकच्या शिरवाडे वणी परिसरात जोरदार वादळी वाऱ्यासह पावसानं हजेरी लावली आहे. अवकाळी पावसामुळे काढणीला आलेला कांदा, गहूसह द्राक्ष बागेला देखील फटका बसल्यानं शेतकरी हवालदिल झाला आहे. नांदेड शहरासह जिल्ह्यात अवकाळी पावसानं हजेरी लावली. मागील सात दिवसांपासून नांदेडमध्ये अवकाळी पाऊस पडत असून पावसामुळे शेती पिकांचं प्रचंड नुकसान झालं आहे. धुळ्यामध्ये तापमानाचा पारा पुन्हा एकदा वाढला. धुळ्यात एक्केचाळीस अंश डिग्री सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद करण्यात आलेली आहे. काल तापमानाचा पारा हा एकोणचाळीस अंशांवर गेला होता आणि त्यामुळे धुळेकरांना उन्हाच्या तीव्रतेपासून काहीसा दिलासा मिळाला होता. मात्र आज पुन्हा एकदा तापमानाचा पारा वाढल्यामुळे धुळेकरांना वाढत्या तापमानाचा सामना करावा लागतोय.
नंदुरबार जिल्ह्यात उच्चांकी तापमानाची नोंद करण्यात आलेली आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी चाळीस अंश सेल्सिअसवर असलेल्या तापमानाचा पारा थेट त्रेचाळीस अंशांवर पोहोचला आहे. गेल्या चार दिवसांपासून नंदुरबार जिल्ह्यात तापमान वाढतच चाललंय आणि त्यामुळे नागरिकही हैराण आहेत. सोलापूरच्या सांगोला तालुक्यातील यलमार मंगेवाडीमध्ये बोराची आणि नारळाची बाग अज्ञातानं पेटवून दिली. यात शेतकरी विकास येलपले यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. या प्रकरणी सांगोला पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. जळगावच्या रावेरमध्ये अवकाळी पावसानं मोठ्या प्रमाणात नुकसान केलंय. गारपिटीमुळे एकोणीस गावांमधील सातशे तेहतीस शेतकऱ्यांचं सुमारे पाचशे नऊ हेक्टरवर केळीचं नुकसान झालेलं आहे. संपूर्ण केळीची बाग भुईसपाट झाली आणि त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलेला आहे. तसंच पंचनामे करून लवकरात लवकर मदत देण्याची मागणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी केलेली आहे. नाशिकच्या येवल्यातील मातुलठाणमध्ये शेळ्यांच्या शेडवर वीज पडली. यावेळेस कोणतीही जीवितहानी झालेली नाही, मात्र शेळ्यांचं शेड जे ते जळून खाक झालं. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालं आहे. जळगावच्या जामनेरमधल्या शेतात कापून ठेवलेल्या मक्याला अज्ञातानं आग लावली. यामध्ये शेतकऱ्याच्या साडेतीन लाख रुपये किमतीच्या मालाचं नुकसान झालेलं आहे. नुकसान भरपाईची अपेक्षा शेतकऱ्यांना मंत्री गिरीश महाजन यांच्याकडे व्यक्त केली आहे. आग लावणाऱ्या व्यक्तीचा आता पोलीस शोध घेत आहेत. नांदेडमध्ये कोबीला पाच रुपये इतका दर मिळतोय. चांगला भाव मिळण्याच्या अपेक्षेनं या पिकाची मोठ्या प्रमाणामध्ये लागवड करण्यात आली होती. मात्र उत्पादनाचा खर्चही निघत नसल्यानं शेतकरी पुरता हवालदिल झाला आहे. बुलढाण्याच्या चिखलीत रेणुका देवीची यात्रा सुरू झालेली आहे आणि या यात्रेचं दुसरं महत्त्वाचं आकर्षण म्हणजे रेणुका देवीचं वहन मिरवणूक. रात्री आरतीनंतर वहन मिरवणुकीला सुरुवात झाली असून हजारो भाविकांनी या ठिकाणी गर्दी केली होती. धुळ्यातील मोहाडी गावामध्ये आई पिंपळादेवी मातेच्या यात्रोत्सवाला सुरुवात झाली. या यात्रोत्सवामध्ये भाविकांनी दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. यावेळेस मिरवणूकही काढण्यात आली. तसंच मनोरंजनासाठी लोकनाट्य, तमाशा या कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. तुळजाभवानी देवीची धाकटी बहीण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या येडेश्वरी देवीची चैत्र पौर्णिमा यात्रा उत्सव सुरू झालेला आहे. आई राजा उदो उदोच्या जयघोषात लाखोंच्या जनसमुदायानं येडेश्वरी देवीचं दर्शन घेतलं. तसंच यावेळेस येडेश्वरी देवीच्या पालखीवर हेलिकॉप्टरनं पुष्पवृष्टी करण्यात आली. सलग सुट्ट्यांमुळे पंढरपुरात भाविकांनी विठ्ठलाच्या मंदिरामध्ये विठुरायाच्या दर्शनासाठी गर्दी केली. विठ्ठल दर्शनासाठी म्हणून आज किमान तीन ते चार तासांचा कालावधी लागलाय, तर मुखदर्शनासाठी म्हणून काही दिवसांचा कालावधी लागतोय.
सलग सुट्ट्यांमुळे शिर्डीमध्ये साई भक्तांनी दर्शनासाठी अलोट गर्दी केली आहे. सकाळपासूनच साई मंदिराच्या दर्शन रांगा हाऊसफुल झालेल्या असून दर्शनासाठी तब्बल पाच ते सहा तासांचा कालावधी लागतोय. भाविकांची गर्दी लक्षात घेता दर्शन सुकर होण्यासाठी म्हणून साई संस्थानानं योग्य त्या उपाययोजना कराव्यात अशी मागणी साई भक्तांनी केली आहे. चंद्रपुरात वाघिणीचे तीन बछडे पकडण्यात वन विभागाला यश मिळालेलं आहे आणि या बछड्यांची आई चार दिवसांपूर्वीच जेरबंद करण्यात आली होती. त्यामुळे बेवारस झालेल्या बछड्यांना पकडून त्यांना संरक्षण देणं गरजेचं होतं. दिवसरात्र शोध घेतल्यानंतर उमा नदीच्या किनाऱ्यावर हे बछडे सापडलेले आहेत. अकोल्यामध्ये काल उत्साहात हनुमान जयंती साजरी झालेली आहे. हनुमान जयंतीच्या निमित्तानं एक अनोखी पंगत देखील इथं बसली. हनुमान जयंतीच्या निमित्तानं माकडांसाठी जेवणाचं आयोजन करण्यात आलं होतं. विशेष म्हणजे माकडांनी देखील अगदी शिस्तीत या पंक्तीचा आस्वाद लुटला आहे. चांदवडजवळील राहुड घाटाच्या पायथ्याशी मृत कोंबड्या रस्त्यालगत फेकण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे ग्रामस्थ आक्रमक झाले असून त्यांनी ग्रामपंचायतीत तक्रार केलेली आहे. दरम्यान कोंबड्या अज्ञात आजारानं मेलेल्या असल्यामुळे आरोग्यावर घातक परिणाम होण्याचीही शक्यता आहे. अहिल्यानगरमध्ये किल्ले स्वच्छता आणि संवर्धन मोहीम राबवली जाते. या पार्श्वभूमीवर श्रीगोंद्यातील धर्मगडावर खासदार निलेश लंकेंसह कार्यकर्त्यांनी किल्ल्याची स्वच्छता केली, तसंच झाडांना रंगरंगोटीही करण्यात आली. दरम्यान राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटीलही यावेळेस सहभागी झाले होते. पालघरमधील वाडा तालुक्यातील मांगरुळ सुतकपाडा या परिसरात शेतीच्या वादातून एका शेतकऱ्याला मारहाण करण्यात आली. भूमी अभिलेख कर्मचाऱ्याकडून शेतजमिनीची मोजणी सुरू होती, मात्र यासाठी कब्जेदार शेतकऱ्यांनी विरोध दर्शवला आणि त्यामुळे ही घटना घडली असून पोलीस पुढील तपास करत आहेत. पुण्यातील रांजणगावातील एम I D C परिसरात रस्त्याच्या मधोमध पाईपलाईन फुटलेली आहे. गेल्या तीन महिन्यांपासून ही पाईपलाईन फुटली आहे, मात्र याकडे प्रशासनानं दुर्लक्ष केलेलं आहे. नाशिकच्या बागलाणमध्ये ट्रक अंगावरून गेल्यामुळे दोन भावांचा मृत्यू झाला. यावेळेस ट्रक चालक हा मद्यधुंद अवस्थेत होता. दरम्यान हे दोघेही मातीच्या ढिगाऱ्यावर झोपलेले होते. यावेळेस मातीवाहक ट्रकनं त्यांना चिरडलेला आहे. या प्रकरणी ट्रक चालकाविरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. नाशिकच्या बागलाणमधील मोरेनगर गावात मृदा आणि जलसंधारण विभागांतर्गत एक लाख पासष्ट हजारांचा बंधारा मंजूर करण्यात आलेला असून त्याचं भूमिपूजन आमदार दिलीप बोरसेंच्या हस्ते पार पडलं. या बंधाऱ्यामुळे हजारो एकर शेतीच्या सिंचनाचा तसंच पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटणार असल्याचं बोरसेंनी सांगितलेलं आहे.
मुंबई गोवा महामार्गावर वाहतूक कोंडी झालेली आहे. माणगाव बाजारपेठ ते मुगवली फाट्यापर्यंत वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. मुंबईकडे जाणाऱ्या मार्गावर वाहतूक कोंडी झालेली आहे. पाच ते सहा किलोमीटरपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. मा-, माणगाव बाजारपेठेमध्ये रस्ता अरुंद असल्यानं सुट्टीच्या दिवशी महामार्गावर वाहनांची संख्या वाढल्यानं वाहतूक कोंडी देखील झालेली आहे. पाच ते सहा किलोमीटरपर्यंतच्या वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. मुंबई गोवा महामार्गावर प्रचंड मोठी वाहतूक कोंडी झालेली आहे. मुंबईच्या दिशेने येणाऱ्या वाहनांना या ठिकाणी वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. पुण्यातील वडगाव मावळ पंचायत समितीच्या कर्मचाऱ्यांनी बारा तास वाचन करून महापुरुषांना आदरांजली वाहिली. छत्रपती शिवाजी महाराज, ज्योतिबा फुले आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या संयुक्त जयंतीच्या निमित्तानं हा उपक्रम राबवण्यात आला आणि यासाठी सर्व पुस्तकं पंचायत समितीकडून पुरवण्यात आली. जळगाव जिल्हा प्रशासनातर्फे सत्याहत्तर कोटी कोटी पाणी टंचाईचा कृती आराखडा सादर करण्यात आला. जळगावच्या गिरणा, हतनूर आणि वाघूर असे तीन मोठे मध्यम आणि लघु असे शहाण्णव प्रकल्प आहेत. वाढत्या तापमानामुळे गिरणा प्रकल्पामध्ये एकतीस टक्के उपयुक्त जलसाठा शिल्लक आहे. यवतमाळ जिल्हा प्रशासनानं शासन आपल्या मोबाईलवर हा उपक्रम सुरू केलेला आहे. त्याचं उद्घाटन पालकमंत्री संजय राठोड यांनी केलं. या उपक्रमामुळे सर्वसामान्य नागरिक आणि प्रशासनामध्ये सुसंवाद वाढेल अशी प्रतिक्रिया राठोडांनी दिली आहे. बांबूच्या झोळीतून रुग्णांना उपचारासाठी न्यावं लागतं आणि त्यासाठी जंगलातून पंधरा किलोमीटरची पायपीट करावी लागते. गेल्या दोन महिन्यांमध्ये बांबू झोळीतून जीवघेणा प्रवासाची ही तिसरी घटना समोर आलेली आहे. विशाल गवळीनं आत्महत्या केल्याची बातमी समोर आल्यानंतर पीडित मुलीच्या वडिलांनी प्रतिक्रिया दिली. जशास तसा न्याय झाला असं पीडितेच्या वडिलांनी म्हटलेलं आहे. तर पीडित मुलगी ज्या परिसरात राहत होती तिथं बॅनर्स देखील लावण्यात आलेले आहेत. मिस you दीदी अशा शब्दात हे बॅनर्स लावण्यात आलेले आहेत. नराधमाला फाशी झालीच पाहिजे होती असा मजकूर बॅनरवर लिहिण्यात आला आहे. आता बातमी पुणे पोलिसांच्या धडक कारवाईची. पुण्यातील हडपसर परिसरातील सय्यदनगर भागात गुंड टिपू पठाणचा पोलिसांनी माज उतरवला. जिथं गुन्हा केला तिथंच पोलिसांनी टिपू पठाणसह त्याच्या साथीदारांची धिंड काढली. एका महिलेची जमीन बळकावल्याप्रकरणी टिपू आणि त्याच्या साथीदाराला पोलिसांनी अटक केलेली आहे.
नाशिक शहरात एक संतापजनक कृत्य समोर आलेलं आहे. भर रस्त्यात एका रिक्षा चालकानं नग्न होत अश्लील हावभाव करत महिलेचा विनयभंग केला. महिलेच्या तक्रारीनंतर मुंबई नाका पोलीस ठाण्यामध्ये आरोपी रिक्षा चालकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटक करण्यात आलेली आहे. आरोपी रिक्षा चालकाचं नाव मिझान रजा उर्फ मल्ला सादिक शेख असं आहे आणि तो सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावर दरोड्यासह नाशिकमधल्या दंगलीचाही आरोप आहे. सर्व शिक्षकांसाठी एक महत्त्वाची बातमी. शिक्षकांना आणखीन एक शाळाबाह्य काम करावं लागणार आहे. शिक्षकांना आता निरक्षरांचं सर्वेक्षण करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. नवभारत साक्षरता कार्यक्रमाअंतर्गत निरक्षरांचं सर्वेक्षण करण्यासाठी शिक्षण संचालकांनी नुकतीच सूचना जारी केली. शिक्षकांना निरक्षर व्यक्तींची नोंदणी उल्हास या मोबाईल ॲपवर करायची आहे. शिवाय अध्यापन देखील करायचं आहे. तर आता शिक्षकांना शाळाबाह्य एक काम मिळालेलं आहे. निरक्षरांचं सर्वेक्षण करण्याचे आदेश निघालेले आहेत. उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम असेल, केंद्राचा हा कार्यक्रम आहे, त्यामुळे निरक्षर जे आहेत त्यांची नोंद आता होणार आहे. ज्यांना लिहिता वाचता येत नाही अशा निरक्षरांची आता नोंद शिक्षक करणार आहेत.